अटल बिहारी वाजपेयी चौक येथील सिग्नलचा प्रश्न मार्गी लागला. गेल्या 6 महिन्यापासून इचलकरंजी शहरातील नेहमीच गजबजलेल्या अटल बिहारी वाजपेयी चौक येथील सिग्नलचा प्रश्न गेले 6 महिने रेंगाळत पडलेला होता. अवजड वाहनांमुळे तसेच अटल बिहारी वाजपेयी चौकात असलेल्या सर्कलची लांबीही मोठी असल्याने या चौकात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढतच चालले होते. या सर्व प्रश्नांचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रहार न्यूजचे उपसंपादक श्री नागराज हजारे यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक माननीय श्री विजय गोंडसे साहेब यांची प्रत्यक्षात भेट घेऊन येथील सर्व प्रकाराबाबत माहिती देऊन त्यांच्याशी चर्चा केली असता शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री विजय गोंडसे साहेब यांनी तातडीने अटल बिहारी वाजपेयी चौक येथे भेट घेऊन सिग्नलची पाहणी केली असता तसेच येथील वाहनांच्या वर्दळीचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने सिग्नल चालू करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक श्री विजय गोंडसे साहेब यांनी दिले. या सिग्नलला अडथळा ठरत असलेल्या सर्व झाडांची महानगरपालिकेकडून तोडणी करण्यात आली आणि सिग्नलचा मार्ग मोकळा करण्यात आला. अचानकपणे सुरू झालेल्या या सिग्नलमुळे वाहनधारक गोंधळून गेले होते. अटल बिहारी वाजपेयी चौकात दररोज अपघाताचे प्रमाण हे वाढत असल्याने येथील असलेल्या इचलकरंजी शाहू महाराज हमाल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश लोखंडे, शाखाध्यक्ष श्री सहदेव कांदे, महादेव गायकवाड, श्री हिराप्पा चिरमुरे आणि त्यांचे सहकारी हे नेहमीच अपघातग्रस्तांना मदतीला धावून जातात. कोणत्याही प्रकारचा वादविवाद वाढू न देता ते सामंजस्याने स्वतः अपघातग्रस्तांना तेथून सुखरूप पाठवण्याचे कार्य अविरतपणे करतात. अटल बिहारी वाजपेयी चौक येथील सिग्नल सुरू झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.